नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. जीवनाचे अमूल्य वरदान रक्तदात्याला रक्तदान, ज्ञान देऊ आरोग्याचे, महत्त्व वाढवू रक्तदानाचे. श्री संत गजानन महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री गजानन महाराज महिला व पुरुष भक्त परिवार शास्त्रीनगर व रेड प्लस ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिर रविवार आठ सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते चार दरम्यान श्री गजानन महाराज संस्थान जामनेरपुरा येथे घेण्यात आले. या रक्तदान शिबिराचे आयोजन श्री गजानन महाराज महिला व पुरुष भक्त परिवार शास्त्रीनगर श्री गजानन महाराज संस्थान यांनी केले. या रक्तदान शिबिरात पंच्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या भक्तास गजानन महाराजांची प्रतिमा सप्रेम भेट देण्यात आली. तसेच पन्नास हजाराचा ॲक्सिडेंटल विमा डोनरला स्वतः लागल्यास जीवनभर मोफत, फॅमिलीमध्ये लागल्यास पन्नास टक्केची सूट, डोनर कार्डवर रुपये तीनशेची सूट देण्यात येणार असल्याच्या प्रतिक्रिया गजानन महाराज मंदिराचे विश्वस्त ईश्वर चौरे यांनी दिली.
आज आपला श्री गजानन महाराज पुण्यतिथीनिमित्त शास्त्रीनगर येथील श्री गजानन महाराज मंदिर संस्थान येथे रक्तदान शिबिर आयोजित कार्यक्रम करण्यात आलेला आहे. आज रक्तदानाचं आपलं तिसरं वर्ष असून तरी आपला भक्त परिवारातून रक्तदानाला भरपूर प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. तरी मंदिराच्या आपले भरपूर उपक्रम आहेत. दरवर्षी जामनेर ते शेगाव पायी दिंडी रामनवमी उत्सवात मार्च महिन्यात गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त सप्ताह असतो सात दिवसाचा. आज पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर आणि सर्व भक्त परिवारांचा सर्व भक्तांचा आपल्याला चांगला प्रतिसाद असल्यामुळे मंदिराचे सर्व कार्य अगदी उत्तमरित्या व्यवस्थित पार पडतात आणि महाराजांचं कार्य अखंड असं वाढत राहो हीच आमची मनापासून इच्छा आहे आणि महाराज आमच्या हातून ते कार्य करून घेतात हेच आम्ही भाग्यवान समजतो आणि महाराजांचे कार्य करण्याची शक्ती महाराज आम्हाला देतात हीच महाराजांच्या कृपेनं हे. जय गजानन.